रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आम्हाला तुमचा परिचय सांगा.
माझं नाव दयाराम रामराव माहोरे, चांदूर खडकी, तालुका जिल्हा अकोला.
बरं बरं तर आम्ही यावर्षी म्हणजे असं एक केलेलं आहे, तुमच्याशी हितगुज साधायचं आहे. ते हितगुज या निमित्तानं की म्हणजे पायी वारी चालणाऱ्या लोकांसाठी जो काही आनंद असतो त्या आनंदामध्ये एक तुमचा सहभाग होणे म्हणजे हा देखील एक विशेष भाग आहे. तर तुम्हाला आता हे पादुका संस्थान दिंडी जी येत आहे, या दिंडीला तुमच्याकडून अन्नदान होते.
हो.
ते अन्नदान तुम्ही करता, जेवू घालता, त्यापासून तुम्हाला काय वाटते आणि तुम्हाला त्या अन्नदान केल्यापासून तुम्हाला काय फायदा होतो, तर थोडक्यात आम्हाला सांगा.
आज जवळपास तुमची 20-21 वर्ष झाले मी अन्नदान करत आहो. मला फायदा भरपूर झालेला आहे, कारण की मी अशा अवस्थेमध्ये होतो, त्यावेळेस मी दारू वगैरे सर्व पित होतो. तुमची ज्यावेळेस पहिल्या वेळेस पालखी गावामधून निघून गेली, त्यावेळेस तुम्हाला पाणी सुद्धा कोणी पाजली नाही.
हो. हो.
त्यावेळेस होते रंगराव महाराज.
हो.
सर्व गावामध्ये फिरले ते. तर दुसऱ्या वर्षी आमच्या घरी आले, आमच्या काकाच्या इथं बरीचशी मंडळी, तुमची मंडळी बसलेली होती. मी तिकडनं, मी आचारी काम करत होतो, तिकडनं आलो मी. मी दारू पित होतो. त्या दारूच्या व्यसनमध्ये मी हे पालखी घेतली.
हो हो
ते पालखीला फक्त दोनच दिवस बाकी होते.
हो.
माझं घर स्लॅब टाकलेला होता, सर्व बिलकुल स्लॅब बांधलेला होता, सर्व होतो. मी 6 दिवसातच तो स्लॅब फोडला, पालखी येणार होती म्हणून.
हो.
ते घेतली. माझ्यावर विश्वास कोणी करत नव्हता, बा हे तू करशील का?
हो.
कारण की व्यवस्थाच तशी होती माझी.
हो.
म्हटलं हो, मी करतो. मी त्या लटकीत होऊन घेतलं.
हो.
दुसऱ्याच दिवशी मी या कामाला सुरुवात केली. जशी या कामाला सुरुवात केली त्यावेळेस पासून मला भरपूर फायदा झाला.
हो.
भरपूर असा फायदा झाला की माझ्यावर शेती नाही आहे.
हो.
सर्व महाराजा भरोशावर काम आहे.
हो.
महाराज करतील तेच पूर्व दिशा. अजूनही माझा व्यवसाय आचारीचाच आहे.
हो.
तो व्यवसाय आखरीपर्यंत राहील, मी आहे तोपर्यंत.
हो.
जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी पालखीले भोजन अन्नदान मी करत राहील. भरपूर फायदा झाला मला त्याच्यापासून. माझी मुलं बी शिकले, महाराजांनी भरपूर दिलंय. आणि दुसऱ्या वर्षी अशी परिस्थिती पाहिली महाराजांनी, दोन पालख्या, एक मुंडगावची पालखी आणि एक रंग लाखनवाड्याची पालखी एकत्र झाल्या.
हो. हो.
वरून पाऊस खूप चालू. मी स्वयंपाक केला फक्त 500 माणसाचा. त्यावेळेस आपल्या मुलगाच्या पालखीमध्ये होते जवळजवळ 300-350 लोक.
हो.
आणि यायचे 300-350 लोक. 500 माणसाचा स्वयंपाक केला. माझे भाऊ वारले, राजा भाऊ. मोठे भाऊ होते ते. पाणी खूप चालू होतं. त्यावेळेस मग मी गजानन महाराज आपलं जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये प्रोग्राम ठेवला, शाळा सोडून दिली. तिथं मग प्रोग्राम घेतला. जशी मी ते, कारण की भाजी 500 माणसाची, माणसं झाले 1000, गावातले धरून असे झाले 2000. स्वयंपाक पाहिला एकदम कमी एकदम आपला. आमच्या डोळ्यातून आसू येत होते. माझे काका अजून जिवंत आहेत. ते पण होते तिथं. जशी आम्ही ते गंधातली भाजी काढू, तशी ते कमीच ना पडत, जशी तशी आहे तशीच होऊन जात जाते. आम्हाला तिथंच महाराजाचा अनुभव आला. तिथून पासून आमचं सर्व पालटलं.
आता तुमच्याकडे जेव्हा पादुका येतात, पादुका म्हणजे प्रत्यक्ष गजानन महाराजच्या स्पर्श आहे त्याला.
गजानन महाराज.
कारण गजानन महाराज आपण डोळ्याने पाहिले नाहीत, पण पादुका ह्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो आणि महाराजच्या पायातल्या पादुका आहेत, प्रसादिक पादुका आहेत. तर या पादुका तुमच्याकडे जेव्हा येतात, वारकरी तर जेवण करतातच, तर वारकरी ह्या पादुका जेव्हा तुमच्या घरामध्ये येतात तेव्हा तुम्हाला काय वाटते?
आमचे जे वारकरी जे आहेत, हेच आमचे गजानन महाराज आहेत. यांची सेवा करणं हा आमचा धर्म आहे.
वा. धन्यवाद तुम्हाला. संत गजानन महाराज अशा प्रकारे तुमच्या हातून कार्य करून घेवो. भगवान पांडुरंग परमात्मा तुमच्याकडून अशा प्रकारे कार्य करो, तुमची भरभराटी हो, तुमच्या जीवनात असलेल्या आपत्त्या, विपत्त्या, संकट, दैन्य, दारिद्र्य हे नष्ट हो, ही भगवान परमात्मा चरणी आणि संत गजानन महाराज चरणी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी तुम्ही तुमचे सांगितले जे अनुभव आहेत, ते अनुभव ऐकून म्हणजे स्वतः तुम्ही तर गदगदित झालात, पण इतर जी मंडळी आहे ही सुद्धा गदगदित झालीत आणि ऐकून मी सुद्धा भारून गेलो. तर खरोखर हा परमार्थ, हे अध्यात्म आणि हा सत्संग अतिशय धन्य आहे. हे ज्याला गोडी लागली त्यालाच खरं कळते, इतरांना हे कळणं अशक्य आहे. म्हणून तुम्हाला ठीक आहे, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. सद्गुरु गजानन महाराज की जय.